आज उपोषणाचा 9वा दिवस. लक्ष्मणजी, Navnathजी, पण त्यांची तब्येतही थोडी ढासळत चाललेली आहे आणि म्हणून 2-3 वेळा अतुलजी आले, मंत्री आले, सगळे प्रतिनिधी येऊन गेले, पण ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत. त्यांच्या मागण्या आहेत, त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी केलेली आहे. उदयजी या ठिकाणी आहे, अतुलजी आहेत या ठिकाणी, आपलेच सहकारी आमदार या ठिकाणी आहेत. म्हणून मला असं वाटतं की यातून मार्ग निघाला पाहिजे. 9-10 दिवस उपोषण करायचं, शरीराला क्रीडा करून घ्यायची, काही पॅरामीटर्स असे आहेत की ते कमी जास्त होत चाललेले आहेत. म्हणून आम्हालाही त्यांच्या तब्येतीची काळजी आहे. आणि म्हणून काल मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब त्यांची नावं द्यावीत, त्यांना मुंबईला त्या ठिकाणी आपण पाठवावं आणि सरकारशी शासनाची जर चर्चा झाली तर मला वाटतं एका चर्चेत होणार, दुसऱ्या चर्चेत होईल, पण लवकर आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल. कारण इतके दिवस उपोषणाला बसणं हे मला वाटतं अजिबात योग्य नाही, अजिबात योग्य नाही. आणि शरीराच्या दृष्टीने, तब्येतीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो पुन्हा दोन्ही जणांना, Navnath भाऊंना, लक्ष्मणजींना, की आपण या ठिकाणी शिष्टमंडळाची नावं आपल्याला द्यावी. आणि त्यांना मी सर्व अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, हे आपल्याशी त्या ठिकाणी चर्चा करतील आणि निश्चित त्यातून आपल्याला अपेक्षित असलेला जो विषय आहे, जो प्रश्न आहे तो त्यातून सुटेल.
महाराष्ट्रातील आमच्या या ओबीसी, बीजेपी, एसबीसी या बांधवांचा हा रोष आहे, ही भावना आहे. लक्ष्मण हाके हा मोठा माणूस निश्चित नाही, त्याची मला खात्री आहे. पण आम्ही दोघं उपोषण करतो, आम्ही खूप कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये नाही, आम्ही सामान्य आहोत, पण आम्ही ज्या विषयावर बसतो त्या विषयाला शासनानं प्राधान्य द्यावं. आणि
प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि वाघमारे साहेब हे दोघं गेल्या 9 दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. आज सरकारच्या वतीनं माननीय मंत्री गिरीश महाजन साहेब, माननीय मंत्री उदय सामंत साहेब, ओबीसी खात्याचे मंत्री माननीय अतुल सावे साहेब हे उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. आपल्यासोबत राज्याचे मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब हे आपल्याशी बोलतील, आंदोलनकर्त्याशी ते बोललेले आहेत.
उपोषण करण्याच्या एवढा सविस्तर चर्चा झालेली आहे. त्यांचं जे म्हणणं आहे ते नीटपणे माननीय मंत्री महोदयांनी ऐकून घेतलेलं आहे. त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही एक प्रमुख तुमचं शिष्टमंडळ पाठवा, म्हणजे मुख्यमंत्री महोदयांची चर्चा होईल आणि ते म्हणजे त्या पद्धतीनं सगळी सविस्तर चर्चा करून त्यांच्याशी बोलणं करून पुढे आपण व्यवस्थितपणे निर्णय घेऊ, असं माननीय मंत्री.